Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
आता पाहूयात Nagar News 24च्या हाती आलेली सर्वात मोठी लेटेस्ट अपडेट.
प्रभू श्रीरामांच्या अस्मितेला धक्का लावू नका. 22 जानेवारी रोजी दारूची दुकाने आणि खाटीक खाने बंदच ठेवा. शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांची मागणी. येत्या 22 जानेवारी रोजी श्री क्षेत्र अयोध्या येथे श्रीराम मंदिरात प्रभू श्रीरामांच्या रामलल्ला मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना होणार आहे. संपूर्ण देश प्रभू श्रीरामांच्या भक्तिरसात तल्लीन होणार असून नगरमध्ये चौका चौकातील मंदिरात विविध धार्मिक सोहळ्यांचे आयोजन सर्वांनीच केले आहे. तेव्हा या दिवशी प्रभू श्रीरामांच्या अस्मितेला धक्का लावू नका. या दिवशी देशी विदेशी दारूची दुकाने, कत्तलखाने बंद ठेवा, अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उपजिल्हाप्रमुख गिरीश जाधव यांनी केली आहे. याबाबतचे निवेदन त्यांनी जिल्हाधिकारी तसेच जिल्हा पोलीस अधीक्षक यांना दिलंय. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.